हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या अशा जास्त वेळ अशाच एकदम मऊ लुसलुशीत राहणाऱ्या चपाती कशा बनवायचे ते पाहणार आहे. एकदम छान अशा बघा चपात्या आपण बनवलेल्या आहेत आणि ह्या 2 दिवस जरी राहिल्या तरी पण अशाच मऊ राहतात बघा. तुम्ही बघू शकताय किती छान अशा झालेल्या आहेत आणि एकदम टम्म फुगतात सगळ्या चपात्या या पद्धतीने सगळ्या टम्म फुगतात बघा. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुमच्या पण चपात्या अशाच टम्म फुगणार आणि अशा मऊ लुसलुशीत होणार आहेत बघा. तुम्ही बघू शकता चपात्या आपल्या एकदम मऊ लुसलुशीत आणि छान झालेल्या आहेत बघा. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेल्या आहेत बघा. पीठ मळण्यापासून ते चपाती बनवण्यापर्यंत आपण सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बघा. छान अशा आपल्या चपात्या झालेल्या आहेत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पीठ मळून घेणार आहे. पीठ कसं मळायचं ते पाहणार आहे बघा. इथे सर्वप्रथम तुम्हाला जेवढं पण चपात्या बनवायच्या असेल तेवढं पीठ घ्या. मी 6 ते 7 चपात्या बनवणार आहे, त्यासाठी मी 1.5 कप इथे पीठ घेतलेलं आहे. स्वच्छ हे सुरुवातीला मी चाळून घेणार आहे. असं पीठ चाळून घ्यायचं बघा. या पद्धतीने पीठ चाळून घेतलं की पीठ हलकं फुलकं होतं आणि व्यवस्थित असं त्यात काही असेल तर निघून जातं बघा. आणि या पद्धतीने पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा चवीनुसार मीठ घालून घेते मी, तेल वगैरे काही घालणार नाही, फक्त चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला थोडं थोडं ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, मऊसूद अशी आपण कणिक मळून घेणार आहे बघा. मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे बघा, म्हणजे छान आपल्या चपात्या होतात. इथे बघू शकताय मी छान असं मऊसूद अशी हे पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता या पद्धतीचं आपलं पीठ असलं पाहिजे. आता पीठ मळून झालेलं आहे, त्यावर आता 1 चमचा आपण तेल घालून याला तेल लावून घेणार आहे वरून बघा. या पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल सगळीकडे आपल्याला या पद्धतीने लावून घ्यायचं आहे पिठाला बघा. या पद्धतीने मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. छान भिजलं की चपात्या छान होतात बघा. इथे बघू शकताय 10 ते 15 मिनिटांनंतर पीठ आपलं छान भिजलेलं आहे. बघू शकताय एकदम छान झालेलं आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल पीठ आपलं किती छान असं झालेलं आहे बघा. मग आता मी छान असं मळून घेते आणि याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्ही जशी चपाती छोटी मोठी बनवता बघा तसे तुम्ही उंडे गोळे करून घ्यायचे बघा. या पद्धतीने मी गोळे करून घेते बघा, छोटेच गोळे करून घेते बघा.
या पद्धतीने मी गोळे करून घेते. जेवढं आपण पीठ मळलेलं आहे त्यात 6 ते 7 चपात्या होतात बघा. इथे मी गोळे करून घेतलेले आहेत, 6 झालेले आहेत बघा या साईजचे. तुम्हाला जेवढ्या चपात्या करायच्या आहेत तेवढं तुम्ही करून घ्या. इथे बघा त्यासाठी कोरडं पीठ घेतलेलं आहे. इथे मी बघा तेल पण घेतलेलं आहे लावायला या पद्धतीने. आता आपण त्यातला एक उंडा घेऊया आणि त्याला कोरडं पीठ लावून आपण लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय व्यवस्थित करून घेते मी आणि कोरडं पीठ लावून थोडंसं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने थोडंसं मी लाटून घेते आणि त्यानंतर आपल्याला मधोमध असं तेल लावून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने तेल आपलं सगळीकडे लागलं पाहिजे. तेल सगळीकडे लावून घ्यायचं आणि थोडंसं कोरडं पीठमध्ये टाकायचं आणि जसं आपण मोदकाला जसं आपण कळ्या पाडतो तसं आपण या पद्धतीने हे पीठ करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने करून घ्यायचं आणि हे मिटवून घ्यायचं पूर्णपणे असं छान असं मिटवून घ्यायचं बघा. मी दाखवते त्या पद्धतीने आणि तुम्हाला असं गोल करून घ्यायचं आहे बघा. थोडंसं प्रेस करायचं आणि पिठामध्ये बुडवायचं आणि जी बाजू बंद केलेली आहे ती वर करून लाटून घ्यायची. बंद बाजू मी वर केलेली आहे आणि लाटून घेते. गोल अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने थोडीशी मी फिरवत लाटते, जी चपाती छान अशा टम्म फुगतात बघा. इथे बघा या पद्धतीने मी चपात्या लाटून घेते. एकदम पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने मी हलक्या हाताने ही चपाती लाटून घेते बघा. छान अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ लाटून झालेले आहे बघा. या पद्धतीने पातळ अशी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी एकदम पातळ आणि गोल अशी चपाती बनवून घेतलेली आहे बघा. या पद्धतीने छान अशी लाटून घ्यायची बघा. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा. थोडंसं तेल टाकायचं तव्यावर. सुरुवातीला आपण पहिली चपाती भाजणार आहे. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चपाती घालून घेणार आहे. तवा गरम झालेला आहे बघू शकताय तुम्ही. आता त्यावर मी चपाती घालून घेते बघा. इथे या पद्धतीने चपाती घालून घ्यायची आणि थोडंसं खालच्या साईडला थोडंसं याला बबल्स आले की आपण पलटी करून आपल्याला भाजून घ्यायची आहे. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे चपात्या छान अशा फुगतात बघा. या पद्धतीने लवकर याला तेल लावायचं नाही. थोडीशी दोन्ही साईडने परतली की चांगली भाजली की मग तेल लावून घ्यायचं, म्हणजे अशी चपाती छान अशी फुलते बघा. चपाती फुगायला लागलेली आहे बघा. छान अशा फुगतात बघा चपात्या. आपण याच्यामध्ये मळताना तेल वगैरे काही घातलं नाही तरी पण बघा आपण लाटताना बघा छान असं त्याला मध्ये तेल लावून छान असं मी दाखवले त्याप्रमाणे बंद करून छान लाटून घेतली की अशी चपाती टम्म फुगते बघा. तुम्ही या पद्धतीने चपात्या करून बघा, तुमच्या पण अशा सगळ्या चपात्या टम्म फुगणार आणि छान भाजलेल्या आहे बघा. मी काढून घेते मस्त अशी दोन्ही साईडने बघा. या पद्धतीने मी सगळी छान अशी भाजून घेते बघा दोन्ही साईडने बघा छान भाजलेले आहे बघा. दोन्ही साईडने मी अशी भाजून छान अशी घेते बघा. ही चपाती छान भाजलेली आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल. आणि दुसरी पण त्याच पद्धतीने बनवून घेतलेली आहे बघा, तुम्ही बघू शकताय बघा. ही पण त्याच पद्धतीने मी छान अशी भाजून घेणार आहे बघा. ही खालच्या साईडने थोडी बबल्स आले की पलटून मी ही पण छान अशी त्याच पद्धतीने भाजून घेणार आहे बघा. सगळ्या चपात्या याच पद्धतीने छान फुलतात बघा, बघू शकताय तुम्ही. ही पण चपाती छान अशी फुगायला लागलेली आहे बघा. तेल लावून मी दोन्ही साईडने पलटी करते बघा. ही पण टम्म अशी फुगलेली आहे, बघू शकताय. नक्की या पद्धतीने करून बघा, तुमच्या पण चपात्या अशाच होणार बघा मस्त. ही पण अशी मी दोन्ही साईडने छान अशी खमंग अशी भाजून घेते बघा, छान अशी या पद्धतीने बघा छान चपात्या होतात. नक्की करून बघा या पद्धतीने छान झालेले आहे. ही पण मी दोन्ही साईडने पलटी करून छान अशी भाजून घेते बघा. या पद्धतीने सगळीकडे चपाती भाजून घ्यायची आहे आपल्याला. सगळ्या चपात्या मी याच पद्धतीने बनवून घेते. इथे बघू शकताय सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. सगळ्या चपात्या आपल्या छान अशा टम्म फुगलेल्या आणि मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही किती मस्त अशा आपल्या चपात्या झालेल्या आहेत. बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशा झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने चपाती करून बघा, छानच होतात तुमच्या पण चपात्या. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. नक्की या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. नक्की या पद्धतीने चपाती तुम्ही करून बघा. बघा मस्त झालेले आहेत बघा, एकदम पातळ बनवलेले आहेत बघा आणि छान झालेले आहेत मऊ लुसलुशीत. तुम्ही ह्या थोड्याशा थंड झाल्या की चपातीच्या डब्यामध्ये घालून बंद करून ठेवायच्या, म्हणजे अशाच 2 दिवस ह्या मऊ राहतात बघा. ह्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत, मी पण चपात्याच्या डब्यामध्ये घालून ठेवणार आहे बघा. आणि अजिबात कडक होत नाहीत बघा, अशाच मऊ राहतात बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.